श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. वटपौर्णिमा ही 21 जूनला आहे आणि या दिवशीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, नैवेद्य काय असावा, मंत्र कोणता आहे, कोणती अशुभ वेळ आहे ज्यावेळी तुम्ही वडाची पूजा चुकूनही करू नये आणि या दिवशी केस धुवावे का याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि तर मैत्रिणींनो व्हिडिओ नक्की शेअर करा. वटपौर्णिमा हा दिवस प्रत्येक सौभाग्यवतीसाठी खास असतो, कारण ह्या दिवशी वटसावित्री व्रत केले जाते. हे व्रत आपल्याला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुख वैवाहिक जीवनासाठी केले जाते. सावित्रीचे होते तिने हे व्रत 3 दिवस केले होते, परंतु 3 दिवस हे व्रत करणे आपल्याला शक्य होत नसते, म्हणूनच हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला केले जाते आणि या दिवसालाच वटपौर्णिमा असे म्हटले जाते. आणि या वर्षीची वटपौर्णिमा 21 जूनला आहे. या दिवशी पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सकाळी 21 जूनला 7:31 सुरू होणार आहे आणि 22 जूनला सकाळी 6:37 संपणार आहे. म्हणजेच 21 जूनचा संपूर्ण दिवस हा तिथीचा वेळ असणार आहे. तरीसुद्धा दिवसातील काही खास वेळ आहे तीच वेळ फक्त शुभ असणार आहे, उरलेली वेळ आहे तर ती अशुभ आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला पूजा करण्यासाठी फक्त 3 तास कालावधी मिळणार आहे आणि हा 3 तास कालावधी हा वेगवेगळ्या वेळेला आहे, म्हणजे सलग 3 तास शुभ वेळ असणार नाही, तर तुम्हाला थोड्या थोड्या टप्प्याने ही शुभ वेळ जी आहे तर ती मिळणार आहे आणि या वेळेमध्येच तुम्हाला पूजेच्या करायची आहे. तर आता बघा, ज्यांच्या सकाळी पूजा करणे शक्य आहे तर त्यांनी सकाळची एक शुभ वेळ असणार आहे. ज्यांना सकाळी पूजा करणे शक्य नाही तर त्यांच्यासाठी दुपारी आणि संध्याकाळी सुद्धा शुभ वेळ आहे. तर ही शुभ वेळ कोणती आहे हे पण जाणून घेऊया. पण त्यापूर्वी या दिवशी आपण वडाच्या झाडाला नैवेद्य काय दाखवावा, तर वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये हरभरा डाळीचा नैवेद्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे हरभरा डाळीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. पण त्यासोबतच तुम्ही गोडाचा पदार्थ एखादा अगदी पुरणपोळी सुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही खीर बनवू शकता, कारण आपल्याला माहीतच आहे की पौर्णिमा तिथी आहे ती माता लक्ष्मीची सुद्धा प्रिय तिथी आहे आणि खीर माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे. त्यामुळे हरभरा डाळीसोबतच तुम्ही गोडाचा कोणताही पदार्थ खीर बनवली तरीही चालेल, पुरणपोळी बनवू शकता किंवा दूध खीर खडीसाखर असा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता.
फळांचा नैवेद्य ही दाखवू शकता. आणि फळांमध्ये आंबा जो आहे तो त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आंबा जो आहे तर तो आपल्याला तसाच न ठेवता थोडासा त्या वडाच्या झाडाच्या खोडाजवळ पिळायचा आहे आणि म्हणजेच थोडा रस आपल्याला पिळायचा आहे आणि त्यानंतर आंबा तसाच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे नैवेद्यामध्ये तुम्ही या गोष्टीचा समावेश करू शकता. पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्र आहे आणि तो मंत्र असा आहे, वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तु शिवदेव सावित्री वटसंश्रिता. तर बघा, या दिवसाचा सूर्योदय असणार आहे तो सकाळी 5:46 होणार आहे आणि सूर्यास्त 7:11 संध्याकाळी होणार आहे. आणि वडाच्या झाडाची पूजा सूर्यास्तानंतर केली जात नाही, त्यामुळे सूर्यास्ताच्या अगोदरच आपल्याला करायची आहे. परंतु पौर्णिमा तिथी जी आहे ती 7:31 जरी सुरू होत असली तरीसुद्धा आपल्याला लगेचच पूजा करता येणार नाही, कारण 7:31 सुरू होणार आहे आणि 9:07 संपणार आहे. त्यामुळे 9 वाजेपर्यंत आपल्याला पूजा करता येणार नाही, ही अशुभ वेळ असणार आहे. आणि त्यानंतर सुद्धा 9:20 पर्यंतची जी वेळ आहे तर तो 2 मुहूर्त म्हणजे अशुभच असणार आहे, ज्यामध्ये 9:20 आपल्याला पूजा करता येणार नाही. आणि यानंतर अमृतकाळ आहे, म्हणजेच 9:27 पासून ते 11:03 हा अतिशय चांगला काळ पूजेसाठी असणार आहे. परंतु या काळामध्ये सुद्धा राहू काळ जो आहे तर तो सुरू होणार आहे, कारण राहू काळ सुरू होणार आहे 10:48 पासून ते 12:28 त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे 9:27 पासून ते 10:45 सकाळी ज्यांना शक्य आहे तर त्यांनी सकाळी 9:27 पासून ते 10:45 म्हणजे साधारणपणे 9:30 ते 10:45 तुम्ही पूजा करू शकता. परंतु त्यानंतर राहुकाळ सुरू होणार आहे आणि तो राहुकाळ जो आहे तर तो आहे 12:28 संपणार असला तरीसुद्धा भर 12 वाजता आपल्याला पूजा जी आहे ती मात्र करता येणार नाही. आणि तो मुहूर्त जो असणार आहे तो लगेचच सुरू होत असून त्यानंतर 1:49 तो असणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक अशुभच वेळ असणार आहे. आणि यानंतरचा दुपारचा शुभ मुहूर्त असणार आहे तो म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून ते 3:30 वाजेपर्यंत, म्हणजेच 3:50 पर्यंत जो काळ आहे तर या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही पूजा ही करू शकता. यानंतर 3:30 वाजल्यानंतर मात्र यमगंडन काळाचा सुरुवात होणार आहे, म्हणजेच 3:50 पासून ते 30 पर्यंत साधारण 3:30 ते 5:30 जो 2 तासांचा कालावधी असणार आहे तर तो यमगंडम काळ आहे. यमगंडम काळामध्ये जर आपण पूजा केली तर त्याचा आपल्याला अशुभ परिणाम मिळत असतात. म्हणून यमगंडम काळामध्ये सुद्धा कोणतीही पूजा केली जात नाही. म्हणून आपल्याला या अशुभ काळामध्ये सुद्धा पूजा करायची नाही. परंतु ज्यांना सकाळी दुपारी पूजा करता आली नाही, एखाद्याला काम असतं, ऑफिसला जायचं असतं, तर त्यांनी सायंकाळी 5:30 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत तुम्ही पूजा करू शकता. कारण सूर्य मावळणार आहे 7 वाजून 11 मिनिटांनी, त्यामुळे 5:30 ते 7 पर्यंत वेळेत तुम्ही पूजा केली तरी सुद्धा शुभ राहणार आहे. तर अशा या दिवसाच्या शुभाने अशुभ वेळा आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या दिवशी केस का धुवावेत? आणि बघा, आपण कोणताही सण असला तर केस धुवत असतो, परंतु जेव्हा आपण उपवास करत असतो तर तेव्हा आपण उपवास करतो तर त्या वेळेला किंवा एखादं व्रत करत असतो तर त्या दिवशी केस धुवू नये असंही सांगितले जाते. मग केस कधी धुवावे? तर यावर्षी पौर्णिमा आहे तर ती शुक्रवारी आली आहे, तर आदल्या दिवशी म्हणजे आज गुरुवारी तुम्ही केस धुतले तरीही चालते. जर ज्यांनी सकाळी केस धुतले नसतील तर त्यांनी आज सायंकाळी 7 नंतर तुम्ही ही केस धुवू शकता. आणि केस धुताना तुमचा गुरुग्रह आहे त्यामुळे तो कमजोर होत असतो, त्यामुळे गुरुवारी आपल्याला केस धुवायचे आहेत. परंतु केस धुताना आपल्याला हळद आणि बेसन हे केसांना लावायचं आहे. म्हणजे सकाळी ज्यांनी केस धुतलेले नाहीत त्यांनी आता 7 नंतर तुम्ही केस धुवू शकता. पण तुम्ही केस धुताना त्या केसांना हळद आणि बेसन केसांना लावूनच तुम्हाला हे केस धुवायचे आहेत. आणि हे व्रत करतो या दिवशी आपण केस धुवत नाही, म्हणून उद्या तुम्हाला हे केस धुता येणार नाहीत. जर एखाद्याचा उद्या पिरियड म्हणजे 5 दिवस झाले असतील, पिरियड संपला असेल, 5वा दिवस जर तुम्हाला येत असेल शुक्रवारी उद्या, तर तुम्हाला केसांना दही लावायचं आहे आणि केस आपल्याला धुवायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही जर गुरुवारी केस धुणार असाल तर हळद आणि बेसन लावा, आणि जर शुक्रवारी केस धुणार असाल तर आपल्याला दही लावायचं आहे. आणि गुरुवारी केस धुतल्याने आपला गुरुग्रह कमजोर होतो आणि शुक्रवारी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा केस धुवू नयेत. परंतु या वस्तू लावून जर तुम्ही केस धुतले तर मात्र आपल्याला अशुभ जे प्रभाव आहे ते आपल्यावरती होणार नाहीत. त्यामुळे तुम्ही नक्कीच गुरुवारी म्हणजे आज सायंकाळी 7 नंतर तुम्ही केस धुवू शकता. व ज्यांना 5वा दिवस उद्या येत असेल त्यांनी शुक्रवारी सुद्धा सकाळी दही लावून तुम्ही केस धुवू शकता व तुम्ही वडाच्या झाडाची पूजा जी आहे तीही करू शकता. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.